माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर महालक्ष्मीचे गाणे. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने महालक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. ही कोल्हापूरची वाट, ही कोल्हापूरची वाट, समया लावल्या 360, समया लावल्या 360, समया लावल्या 360, न्यायची अवघड आहे वाट. समया लावल्या 360, न्यायची आहे अवघड वाट. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. ही कोल्हापूरची वाट, समया लावल्या दाटो दाट. ही कोल्हापूरची वाट, समया लावल्या दाटो दाट, समया लावल्या दाटो दाट, न्यायचा पाहू आपण थाटमाट. समया लावल्या दाट दाट, न्यायचा पाहू आपण थाटमाट. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने अंबेला घडवलं, सोन्याने नाण्याने दागिने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. ही वैष्णव देवीची वाट, ही वैष्णव देवीची वाट, समया लावल्या गा काठोकाठ, समया लावल्या गा काठोकाठ, समया लावल्या काठोकाठ, न्यायचा अवघड आहे ग घाट. समया लावल्या 360, न्यायचा अवघड आहे घाट. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. सोन्याने नाण्याने दागाने दागिन्याने लक्ष्मीला सजवलं, लक्ष्मीला सजवलं आणि आईला पालखीत बसवलं, लक्ष्मीला सजवलं आणि आईला पालखीत बसवलं. ही तुळजापूरची वाट, समया लावल्या 360. ही तुळजापूरची वाट, समया लावल्या ग 360, समया लावल्या 360, न्यायचे पुरणपोळीचा घाट.
समया लावल्या 360 आणि आईचा पुरणपोळीचा घाट. सोन्याने नाण्याने दागिने दागिन्याने लक्ष्मीला घडवलं, लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मीला घडवलं आणि आईला पालखीत बसवलं. सोन्याने नाण्याने दागिने दागिन्याने लक्ष्मीला सजवलं, लक्ष्मीला सजवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मीला सजवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मीला सजवलं आणि आईला पालखीत बसवलं. लक्ष्मी माता की जय.